नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे आणि या हत्या प्रकरणाचे पडसाद फार संसदेपर्यंत उमटलेले आहेत. संसदेमध्ये देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निदर्शनं नोंदवलेली आहेत. त्याचबरोबर आता सध्या महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. नागपूरमध्ये हे अधिवेशन पार पडत आहे. या अधिवेशनामध्ये देखील संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद हे मोठ्या प्रमाणात उमटताना दिसतात. बीड जिल्ह्यातील सर्वच आमदार मंडळी तसेच खासदार बजरंग सोनवणे हे देखील संसदेमध्ये आणि सभागृहामध्ये ह्या प्रश्न, हा मुद्दा उपस्थित करतात आणि या संपूर्ण प्रकरणाची आता सीबीआयकडे चौकशी देण्यात येते आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जो वाद आहे तो वाद आता सर्वच जनतेला हा माहिती झालेला आहे. पण यामध्ये काही महत्त्वाचे दुवे आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, काही बारकावे आहेत. ते बारकावे मात्र आतापर्यंत समोर आलेले नाहीयेत. तर काय ते बारकावे आहेत, कुठल्या त्या गोष्टी आहेत, त्याचाच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, सहा डिसेंबर रोजी प्रतीक घुले, सुदर्शन घुले हे पवन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या कंपनीमध्ये, आवादा नावाच्या कंपनीमध्ये हे पोहोचले होते. त्या ठिकाणी जो वॉचमॅन होता तो वॉचमॅन हा मस्साजोग या गावचा होता. मस्साजोग हे गाव केज तालुक्यामध्ये आहे, बीड जिल्ह्यात आहे. तर मस्साजोगचा हा वॉचमॅन जो त्या ठिकाणी आपल्या ड्युटीवरती होता आणि तो ड्युटीवर असताना ही मंडळी त्या ठिकाणी आलेली होती. तर याआधी एक गुन्हा दाखल झालेला होता. तो गुन्हा काय आहे ते देखील आपण जाणून घेऊ. गुन्हा होता खंडणी प्रकरणाचा आणि या खंडणीमध्ये महत्त्वाचं नाव हे धनंजय मुंडे यांचे विश्वासू असलेले कराड यांचं नाव यामध्ये सामील झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा खंडणीच्या स्वरूपाचा गुन्हा आहे. वाल्मिक कराड यांच्यावरती हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव आलेलं आहे. आता खंडणीसाठी आपल्याला फोन आला होता असं आवादा कंपनीचे कार्यकारी अधिकारी यांनी ही तक्रार दाखल केलेली होती. त्याआधी आपल्याला देखील अशाच पद्धतीनं उचलून नेण्यात आलं होतं असं या कंपनीच्या अधिकाऱ्याने सांगितल्याचं आपण या गुन्ह्यामध्ये पाहिलेलं आहे. तर तशाच पद्धतीचा खंडणीचा फोन आपल्याला आला होता आणि सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले हे ज्या पद्धतीनं डिमांड करतायत तसे पैसे जर मिळाले नाहीत तर परिणाम वाईट होतील असा फोन आल्याचं या अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याने सांगितलेलं होतं. आता हे सगळं झालं असताना सुदर्शन घुले जे यातील मुख्य आरोपी आहेत हे या ठिकाणी पोहोचले होते. त्या ठिकाणी त्या ठिकाणी जो वॉचमॅन होते ह्या वॉचमॅनने त्यांना अडवलं होतं आणि त्यानंतर अडवल्यानंतर वॉचमॅनला मारहाण झाल्याचं देखील समोर येतात आणि ही मारहाण झाल्यानंतर आपल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांना या वॉचमॅननी फोन केल्याचं देखील सांगितलं जातं आणि फोन केल्याच्या नंतर संतोष देशमुख जे मस्साजोग या गावचे माजी सरपंच आहेत, त्यांच्या पत्नी विद्यमान सरपंच आहेत, ते या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांसोबत पोहोचले होते आणि खंडणीसाठी किंवा खंडणीच्या संदर्भात जे काही मंडळी या ठिकाणी आलेले होते अशा मंडळींना त्या दिवशी काही गोष्टींच्या नंतर मारा मारहाणीचे प्रकरण घडले होते असं सांगण्यात येतं. आणि हे घडलेलं प्रकरण काही मंडळींनी व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलं होतं, आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ स्वरूपात ते रेकॉर्ड केलं होतं, त्याचे फोटोज काढलेले होते. आता हे जे प्रकरण आहे, मारहाणीचं जे प्रकरण आहे, हे मारहाणीचं प्रकरण मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाल्यामुळे ते इतर मंडळींना त्याचं स्टेटस व्हॉट्सअपला किंवा इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती ठेवलं होतं असं सांगितलं जातं. याची पुष्टी अजून झालेली नाहीये, परंतु त्यांनी स्टेटस ठेवलं होतं आणि मारहाणीचं ते स्टेटस होतं. या स्टेटसचा राग डोक्यात घेऊन या स्टेटसचा राग डोक्यात घेऊन आपणही अशाच पद्धतीची मारहाण करू किंवा आपण देखील अशाच पद्धतीचे व्हिडिओज स्टेटस बनवू आणि तुम्हाला दाखवून देऊ अशी बदल्याची भावना ही या आरोपींच्या मध्ये निर्माण झाली असल्याचं तपासाअंती पुढे येत आहे. अधिकृतरित्या त्याची घोषणा आणखी होण्याची बाकी आहे, परंतु अशी माहिती सध्या समोर येते. तर हे अतिशय महत्त्वाचं कारण यामध्ये समोर येताना दिसतं आहे. तर याच स्टेटसच्या मुळे हा संपूर्ण प्रकार घडला असावा असा देखील अंदाज हा लावला जातोय. तर मंडळी, या प्रकरणामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले तसेच इतर आरोपी हे करण्यात आलेले आहेत. आरोपींना जेरबंद करण्यात आलेलं आहे, त्यांची चौकशी सुरू आहे, त्यांना कस्टडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा हा दाखल झालेला आहे. त्याच कंपनीच्या एका अधिकाऱ्याने ही तक्रार दिलेली आहे. त्याचबरोबर आता काल आणि परवा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तो व्हिडिओ होता संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्या त्या हॉटेलमधल्या सी सी टी व्हीचा. तो व्हिडिओ काय होता ते आधी बघा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे बाजूच्या टेबलवरती बसलेले आहेत आणि त्या टेबलच्या समोर सुदर्शन घुले आणि पी एस आय हे त्या ठिकाणी आलेले होते. त्यानंतर त्यांनी धनंजय देशमुख यांना बघितलं. बघितल्यानंतर धनंजय देशमुख त्या टेबलजवळ आले. त्या ठिकाणी ते काही काळ बसले आणि जाताना बिल देत असतानाचे फुटेजेस देखील आपण पाहिले. धनंजय देशमुख यांनी ते बिल दिलं असं समोर आलेलं आहे. आता याची पूर्ण माहिती देखील धनंजय देशमुख यांनी दिलेली आहे की त्या दिवशी आपण त्या हॉटेलमध्ये का भेटलो, कशासाठी भेटलो, त्याचं कारण नेमकं काय होतं हे देखील त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेल्या त्या कारणामधनं असं लक्षात येत आहे की हा व्हिडिओ जो आहे तो घटनेच्या एक दिवस आधीचा आहे आणि एक दिवस आधीचा व्हिडिओ असल्यामुळे आमचं जे काही भांडण आहे किंवा आमचं जे काही प्रकरण आहे ते मिटवण्यासाठी आपण तिथे गेलो होतो असं धनंजय देशमुख यांनी स्पष्ट केलेलं आहे. यामध्ये कुठलाही जातीयवाद नाही असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे जातीयवादाचा किंवा जातीचा रंग लावण्याचा या ठिकाणी कुठलाही प्रयत्न नाहीये. हा या वादातून निर्माण झालेला प्रकार असावा असा अंदाज बांधला जातोय. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय देशमुख यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावरती मोठ्या प्रमाणात काही उलटसुलट चर्चा झाली की भाऊच वैरी आहे का, सख्खा भाऊच पक्का वैरी आहे का, तर त्याचं स्पष्टीकरण हे धनंजय देशमुख यांनी दिलेलं आहे. त्या स्पष्टीकरणानुसार ते त्या ठिकाणी केवळ आधीचं जे भांडण होतं ते भांडण मिटवण्याच्या हिशोबाने, ते भांडण मिटवण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी त्यांच्याजवळ गेल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शिवाय त्यांनी स्वतः त्या हॉटेलच्या चहापानाचं बिल भरलं, हे देखील आपण त्या व्हिडिओमधनं पाहिलं. तर मंडळी, हा सगळा तो प्रकार आहे.
आणि या व्हिडिओ ज्या वेळेस मारहाणीचा, अवादा कंपनीच्या आवारात जी मारहाण झाली त्या मारहाणीचा जो व्हिडिओ तयार झाला त्यातनं जे काही फोटोग्राफ्स तयार झाले ते फोटोग्राफ्स, ते व्हिडिओज ह्या काही मंडळींनी स्टेटसला ठेवलेले होते आणि ते स्टेटसचे व्हिडिओज हे आपली बदनामी झाली आहे किंवा आपला अपमान झाला आहे असं आशय डोक्यात घेऊन कदाचित या आरोपींनी हे पाऊल उचललेलं असावं असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे किंवा अशा माहिती सध्या येते. अधिकृत पुष्-, पुष्टी याची होणे बाकी आहे. अधिकृतरित्या ज्यावेळेस काही स्टेटमेंट्स येतील त्याची देखील आम्ही तुम्हाला माहिती देऊ, परंतु इतर माध्यमांमधनं किंवा जी काही माहिती समोर येते त्या माहितीच्या आधारावरती या सगळ्या गोष्टी समोर येतात. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये काही, अ, पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं, काहींच्या बदल्यात, काहींना सक्तीने रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. प्रकरण संसदेपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढील अपडेट काय येतात हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर म्हणजे आतापर्यंत या अपडेट्स या प्रकरणातल्या आपल्यापर्यंत पोहोचतात. या अपडेटबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.